माझी बायको भडक पण दाद्या मेहुनी कडक हो, माझी बायको भडक पण दाद्या मेहुनी कडक ये, माझी बायको भडक पण दाद्या मेहुनी कडक हो, माझी बायको भडक पण दाद्या मेहुनी कडक, बायको भडक मेहुनी कडक.
हॅलो, हा बोल ना. अगं तुलाच काळजी आहे तिची, मला नाही का असं वाटतं तुला? मी मोठी बहीण आहे, मला पण काळजी आहे तिची. मग अगं पाहतोय ना स्थळ, स्थळ असं आहे का रोडला उभा आहे? हा चला बाई आता पोरग चांगले करून टाकायला रोडला पडलेत का पोरं? अगं पाहतोय मी, स्वतः पाहतीये. हा मग जावई ना. हा ना, तुझा तर लय जावयावर विश्वास, डोळे झाकून. ते काय नाही बघत येत, मीच बघतीये. मला गरज आहे ना, माझी बहीण आहे. ते फक्त गोड बोलायचे कामाचे येत. हा मग तू काळजी नको करू बरं तिची, कधी म्हातारी नाही होऊन चालली. तिचं करीन ना तर चांगलंच करीन, असं काही पण कोणाच्या पण हातात हात नाही देणार. जसं माझं केलंय ना तू, तसं तर नुकसानच होऊन देणार नाही मी तिचं. हा एवढं सोन्यासारखं लेकरू आहे मग. हा चालेल, मी बोलते यांना पण बोलते, ते तर काय माझं ऐकत नाही पण बोलते. चालेल चालेल ठीक आहे. हा तुला कळवन मी, ती व्यवस्थित आहे, सगळं व्यवस्थित आहे. हा तू काळजी घे फक्त. लवकरच तुला आहे ना गुड न्यूज, चांगली बातमी देईल तिच्या लग्नाची, बघ तू. हो हो चालेल, ठेवते. हा.
मस्त वातावरण आहे इथं.
हो मस्त आहे.
<laughs> बरं ते जाऊ दे, तुला असं काय माझ्याशी महत्वाचं बोलायचं होतं जे तुला घरात नाही बोलता आलं म्हणून तुम्हाला इकडे शेतात बोलवलं?
हं. त्याचं काय ना दाजी, ताई माझं लग्न लावूनच देणार आहे.
हा.
पण मग मला इथून कुठेच जायचं नाहीये.
अगं म्हणजे तुला नेमकं काय म्हणायचंय?
कसं सांगू दाजी तुम्हाला, जाऊ दे ते, तुम्ही काहीतरी करा ना.
अगं काहीतरी करायला माहित तर पाहिजे ना काय करायचंय. मला काहीच कळत नाही तू काय बोलतीये.
हे बघा दाजी, मला ना तुम्ही म्हणजे तुमच्यासारखाच नवरा पाहिजे ना, असं असं बोलते मी.
हा <laughs>
हा.
माझ्यासारखा तुला?
हा म्हणजे हा तुम्ही
अगं तुझी बहीण तर लय वैतागली मला.
नाही म्हणजे चांगलं आहे ना, तुम्ही आवडता मला म्हणजे.
अच्छा म्हणजे माझ्यासारखा माणूस.
हा तसं. दाजी मला तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, तुम्ही यावर काहीतरी मार्ग काढणार.
हा करतो मी.
हे बघा दाजी, मी आता स्पष्टच सांगते, मला तुम्हाला सोडून कुठंच जायचं नाही. आणि प्लीज करून असं काहीतरी करा की माझं लग्न पण होईल आणि तुम्हाला सोडून पण कुठं जावं लागणार नाही.
असं काय
प्लीज दाजी.
रुपाली,
हा.
तुझा 100% ठाम निर्णय आहे.
हो, 100%.
पण आमच्या गावात जर लग्न झालं तुझं तर तुला काय हरकत?
चालून नाही.
बघा, नाही तर नंतर परत म्हणशील.
नाही नाही नाही, ठीक आहे ठीक आहे.
माझ्यावर विश्वास आहे ना?
भरपूर.
चल. आई ग, चला.
ला ला. काय ग्रुप
ए बायको, चल लग्नाची तयारी कर, उठ.
बोला ना. येडे बेडे झाले काय? परत लग्न करायचं का तुम्हाला?
ए डोक्यावर पडलेले, आधी पूर्ण ऐकून घेत जा. पाय तू म्हण साकड्या केवढ्याच्या, जेवढं सांगितलं तेवढं ऐकत जा. हे बघ, माझ्या लग्नाबद्दल नाही बोलत मी, रुपालीच्या लग्नाबद्दल बोलते.
काय रुपीचं लग्न?
अरे पोरग बघशील तर येडी होशील. सुपारीचं व्यसन नाही, सुपारीच्या खांडाचं व्यसन नाही, एकदम चांगलं आहे. सातच्या आत घरात आहे, तुकार टाकार पोरात राहत नाही, एकदम चांगलं पोरग आहे.
काय माहिती तुझी दाजी, मला जर विश्वास नाही तुमच्यावरती.
मग विश्वास नाही तुझ्या बहिणीला विचार.
हा, तुमच्या तर सगळे पेताड खाटावर मिळतं, तुम्हाला कुठून भेटले पोरग?
अग 100 नंबरी सोनं बघितलंय, तू लग्नात तयारी कर.
रुपये काय आहे?
तुला काय करायचं, लग्नात तयारी कर.
ते सांगू बाई यांचं काय चाललं.
मी ते पोराच्या घरी सांगून ठेवतो.
चालन जा तुम्ही.
हा जाऊ का?
हा.
<laughs> दाता कुठं येतो यो? ए, एवढा उशीर असतो रे कुठं?
अरे गपरे टारमण्या, तू कधी फोन करतो, उठून सुटून लगेच बोलून घेतो.
ए मी नाही टारमळे, मग आडनाव टारमळे.
हा चल, काय झालं, काय काम आहे अर्जंट तुझं?
अरे विषय लय सेन्सिटिव्ह आहे, आणि तू कसं मला लहानपणीचे मित्र आहे ना, मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे की तू कोणाला सांगणार नाही ही गोष्ट.
हा. बर.
मी लय मोठ्या अडचणीत सापडलो राव.
अरे पण असे काय अडचण नेमकं?
तुला तर माहिती आहे, ती माई मिळून घरी आले रुपाली.
हा हा
हा ती आता लग्नाचं वय झालं ना तिच्या.
हा मग
मग ते आमचे सासू सासरे माई बायको सारखी माया मागं टुमणं लावते, तिला पोरग बघा पोरग बघा पोरग बघा.
बरोबर.
आता झाला विषय असा, तिला पोरग बघावा तर मेवणी आज मला म्हणली डायरेक्ट का मला तुम्हाला सोडून कुठं जायचं.
हम्म.
म्हणजे मला असा डाऊट आला, मला आधी काहीच कळना, नंतर मला डाऊट आला, टूप पेटली माई, बहुतेक त्या मेवणीचा माझ्यावर जीव जाडलाय. आता हे मस्त चुकीचं आहे मला माहिती आहे, पण तिचा ऐक लहान आहे ती, किती सांगावं तिला ऐकानाच. तर मला काय करायचंय आता, आपल्या गावातल्या एखाद्या पोरासंग तिचं लग्न लावून द्यायचं.
काय बोलत राव तू? एक गावात आपलं धडपोरग आहे का? अरे सदा कदा त्या टापरान मावगाव खात बसले असते, काही चार पाच बेने तर पत्ते खेळत बसले असतात, आणि सगळे 50च्या पुढे वलांडले तरी लग्न नाही त्यांचे अजून. आणि कोडा पोरग आहे आपल्याकडे असं सांगत तू?
अरे ते मी सगळा अभ्यास केलाय.
हा.
आपल्या गावात एकच पोरग आहे जे आपण ज्याचं लग्न आपल्या रुपाली सोबत लावून देऊ शकतो.
अरे ऐक ना, मी बिना लग्नाचं राव माझ्या संग होईन काही जुगाड बघ ना.
हा घ्या बाई, लय लहान आहे ती.
आणि तिचा माझ्यावर जीव आहे, तुझ्या लक्षात आलंय का ती गोष्ट?
अरे मी पण हँडसम होतो राव बघ ना.
अरे हा, पण ती तुझ्या संग लग्न करीन आणि उद्या येऊन मला भेटन, मग जमन का तुला?
आणि माझ्याकडं गाडी बिडी नाही का आपलं भारी.
सगळं ठीक आहे, तुझ्या संग लग्न लावून देतो, पण ती उद्या मला येऊन भेटन, चालन का तुला?
नाही नाही नको बोल, जाऊ दे.
मग तिला असं पोरग बघितलंय, ते आपला खालचा आळीचा संत्या नाही का, तो गोरा.
तू तू म्हणशील तसं. हां हां. बावळट संट्या काय खरं आहे त्याचं बावळटाचं त्या.
हा मस्त त्याचा एक स्क्रू ढिल्ला आहे, पण ती पोरग असं आहे त्याला सुपारीचं व्यसन नाही.
हां तेवढं आहे भाऊ, चांगलं आहे पोर.
मग तू एक माझ्यासाठी एक काम कर ना, संत्याच्या घरी जा आणि तेवढं सांगून ये ना, बघ ना काय म्हणते.
बर. हां.
मला निरोप आण, मी इथंच थांबतो जवळ.
अय भाऊ, पण मी जातो त्याच्या घरी, पण उद्या त्या पोरीचं वाटोळं झालं तर मग माझ्यावर नाही आलं पाहिजे.
हा ते आपण बघू ना आता, ते पोरगीलाच कळा ना त्याला आपण काय करायचं.
तुझ्यासाठी मी करतोय, मला बाकी काय घेणं देणं नाही.
हा तेवढं फक्त त्यांना सांग पोरगी चांगली आहे, असं आहे तसं आहे, माझ्या घरच्यांबद्दल सांग एकदम. हा हा मी इथंच थांबतो, लवकर या.
बरं बरं बरं, चल जाऊ का मग, येतो लगेच येतो.
अजून कसं आहे ना, इथे यायला कट केला येईन इथं, परत कट.
हे यार का रे बियाणे, तुला दम निघत नाही का रे?
तू फोन काऊन कट करीत होता?
अरे ते पाहुणे माझ्या समोर आणि तुझा फोन उचलून सांगू हे रे सगळं जमील आहे, सगळं तयार आहेत, पाहुणे एकदम खुश झालेत.
हा ते जाऊ बरं. काय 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 म्हणली? हा हा
आणि ते म्हणले एवढी भारी जर पोरगी असेल आमच्या पोराला ते खुशच होणार ना राव.
या गोष्टीवर तुला पार्टी. हा तू म्हणशील ती, तू म्हणशील त्या लकी हॉटेल तर लकी.
काय देणार? कोणत्या हॉटेलला? मला लकी हॉटेलला पार्टी बाई, आपलं भगोरचं.
हा आता चल घरी आनंदाची बातमी सांगू.
ओके ओके चल.
रुपे, तुला आवडलं पोरग? नाही दिसतंय बाई, तुला खुश दिसते, बरं झालं बाई.
हा खूप. हा
तुझ्या दाजीने काहीतरी चांगलं काम केलं बाई आता.
बघ.
हा
<coughs> काय चाललंय
काही नाही, तेच तिच्या लग्नाचं विचारत होते तिला.
बघ माझा मित्र. नाही म्हणजे याला नाही बघितला, आम्ही दोघांनी पोरग बघितलंय.
हा हा हा
लय भारी पोरग आहे, एक नंबर.
हा विनायकराव सांगा.
अख्ख्या गावात तुम्हाला आहे ना शोधून भेटणार नाही.
खरंच?
लय भारी. तुम्ही ना बिंदास करून टाका, तुमची मूर्ती चांगली आहे.
व्यसनाचं सांग ना, ते व्यसनाचं
काय?
अहो काय बोलता, व्यसन तरी आहे बाई त्याला? हा व्यसन तरी आहे की त्याला?
अजिबात सुपारीचं व्यसन नाही. हा
अख्ख्या गावात चौकशी केली, अजिबात व्यसन नाही.
हा
तुम्ही बिंदास करून टाका लग्न.
बरं झालं हा, लय भारी काम केलं.
हो
हा दिली का नाही आनंदाची बातमी तुला आता? मग
लय म्हणजे लय मोठी बातमी दिली, सगळ्यांचं टेन्शन मिटन आता.
आता आता
बरं ऐका ना, याचं रे तोंड गोड करा ना आमचं मग.
हा
हे
हा हा हा
ते आपलं चहा वगैरे काही
मग असं मी आल्यावर बोलवतो का?
हा
नाही? नाही म्हणलं काही लाडू बिडू केले
हा
चहा चहा.
असेल तर.
चल रुपा, चल आपण चहा.
हा रुपाल राहून दे बरं, जा जा जा.
नाही नाही असं कसं बाई, लेकरू दुसऱ्याच्या घरी जाणार आहे.
अहो बायको माझी भारी, मेहुणीची बी हाय तयारी. ए बायको माझी भारी, मेहुणीची बी हाय तयारी. मी उतरलो मैदानी तर बाई घेईल धडक. मी उतरलो मैदानी तर बाई घेईल धडक. माझी बायको भडक पण दाद्या मेहुणी कडक. हो माझी बायको भडक पण दाद्या मेहुणी.